एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या खराडी शाखेचे उद्घाटन संपन्न.
सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्याबरोबरच देशातील अनेक राज्यांमध्ये कार्यरत आहे. उद्योजक व्यावसायिकांचा व्यापार वाढावा, त्याचबरोबर नवीन उद्योजक निर्माण व्हावेत, व्यावसायिकांचा व्यवसाय वाढावा, तसंच त्यांना येणाऱ्या अडचणीवर मात करता यावी यासाठी सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट काम करीत आहे. अल्पावधीतच या ट्रस्टची देशातील उद्योजक जगतात लोकप्रियता वाढत आहे. या ट्रस्टचे बोधवाक्यच एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत हे आहे आणि हे बोधवाक्य सार्थक होत असताना दिसून येत आहे. कारण अनेक उद्योजक व्यावसायिकांना आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी या ट्रस्टचा फायदा होत आहे. नुकतंच पुणे शहरातील अनमोरामधील the fern hotels and क्लबमध्ये सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या खराडी शाखेचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. या उद्घाटन समारंभासाठी सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचे चेअरमन आणि managing trustee Ashok Dugade, secretary general Suhas Phadnis, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून बांधकाम व्यावसायिक महेश करपे हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या खराडी शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर भिडेपूल या सत्रात उपस्थित व्यावसायिकांचा परिचय घेण्यात आला. यानंतर उपस्थित व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायाची माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक महेश करपे यांनी उपस्थित व्यावसायिकांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अशोक दुवागाडे, सुहास फडणीस यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. याच कार्यक्रमात बांधकाम व्यावसायिक महेश करपे यांची उद्योजक गिरीश टोलीवाल यांची प्रखर मुलाखत घेतली. खराडी शाखेच्या अध्यक्षपदी गिरीश टोलीवाल, सचिव विनोद बांगर तर खजिनदार म्हणून नीता पयावाल यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला श्रीनिवास जोगीपेटकर, राजेंद्र कोते, विजय कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला परिसरातील उद्योजक व्यावसायिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानिमित्त खराडी शाखेचे नवनिर्वाचित अध्यक्ष गिरीश टोलीवाल यांच्याशी आम्ही संपर्क साधला.
सर, आज सॅटर्डे क्लबच्या अ, खराडी शाखेचं उद्घाटन आज झालं. आजपासून खराडी शाखा सुरू झाली आणि अ, एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आपण या ठिकाणी चेअरपर्सन आहात. अ, काय भावना आहेत आपल्या?
सर, खरं तर सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट हे एक उद्योजकांसाठी मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे शाखेचा उल्लेख केला, आम्ही एक अध्याय नवीन सुरू करतो, त्याला चॅप्टर म्हणून सांगतो. तर खराडी चॅप्टरचं आज ओपनिंग झालं आहे. मला सांगायला खूप आनंद होतो आहे की जवळपास महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा असे चॅप्टर लॉन्च झालेले आहेत. आणि मराठी उद्योजकांना एकत्रित करणं आणि त्यांना व्यवसाय कसं करता येईल याची संधी करून देण्याचं काम सॅटर्डे क्लब करतं. आज सॅटर्डे क्लबच्या खराडी चॅप्टरमध्ये आपण जे उद्घाटन केलं त्याच्यामध्ये मॅनेजिंग ट्रस्टी श्री अशोकराव दुगाडे सर आले, त्यानंतर सेक्रेटरी जनरल सुहास फडणीस सर आले. आज प्रमुख मानाचे अतिथी म्हणून महेशजी करपेंना आपण बोलवलं होतं. स्वतः बिल्डर आहेत आणि साखर कारखान्याचे चेअरमॅन आहेत, त्यांचे पाच सहा उद्योग आहेत. अशा व्यक्तीला आपण तिथं बोलवलं होतं. आमच्या पुण्यामध्ये जवळपास बावीस चॅप्टर आहेत, त्यातलं पुणे ईस्ट आणि वेस्ट रिजन आहे. तर आत्ता जे आपण खराडी चॅप्टर लॉन्च केलं आहे ते पुणे ईस्टमध्ये येतात. पुणे ईस्ट रिजनचे जे रिजन हेड आहेत ते श्रीनिवास जोगी पेटकर सर आहेत. डेप्युटी रिजन जे हेड आहेत राजेंद्र कोते सर आणि विजय कुलकर्णी सर. आणि आज जे खराडी चॅप्टर लॉन्च झालं आहे त्याचा मी चेअरपर्सन झालो आहे. सेक्रेटरी जे आहेत ते विनोद बांगर सर आहेत आणि ट्रेझरर म्हणून नीता पय्यावाल मॅडम आहेत. तर हे प्रत्येक चॅप्टरमध्ये अशीच टीम असते, याच्या खाली अजून कोर टीम असते. तर सगळ्यांनी काय करायचं तर एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत, हे आमचं बोधवाक्य आहे. तर हे फलित कसं होणार, जेव्हा मराठी उद्योजक सोबत येतात, एकत्रित येतात, तर त्यांनी उद्योगाबाबत बोलावं. आज आपण बघतो मराठी लोक जेव्हा एकत्रित येतात तर ते काही गप्पा गोष्टी करतात, राजनीतीबद्दल बोलतात, इकडच्या तिकडच्या गोष्टी करतात. दोन हजार साली माधवराव भिडे सरांनी ही संकल्पना केली. त्यांच्या मनात आलं की मराठी उद्योजकांनी एकत्रित यावं आणि मोठे उद्योजक व्हावे, त्यासाठी मोठमोठ्या डनडील्स व्हाव्या, मोठमोठे रेफरन्सेस शेअर व्हावे. तर खरं काय, या चॅप्टरमध्ये जे काही लोक येतात ते एकमेकाला रेफरन्सेस देतात. माझा उद्योग मोठा होईल पण माझ्या उद्योगाबरोबर तुझाही मो उद्योग मोठा कसा होईल या भावनेने आम्ही एकमेकांना रेफरन्स शेअर करतो. आणि जे काही रेफरन्स शेअर होतात त्याच्यामधनं जो काही बिझनेस मिळतो त्याला आम्ही डनडील म्हणतो. तर अशा प्रकारच्या जवळपास पुणे ईस्ट रिजननी यावेळेसचं जे टार्गेट घेतलेलं आहे ते पन्नास कोटी डनडीलचं टार्गेट घेतलं आहे आणि या दोन महिन्यामध्ये जवळपास अडीच ते तीन कोटीचं डनडील झालेले आहे. खूप मला सांगायला आनंद होतोय सर की आज चॅप्टर लॉन्च होत आहे आणि आमच्या चॅप्टरची डनडील जी आहे आतापर्यंतची चॅप्टर लॉन्चच्या आधी ती सत्तर लाखाची आहे. आम्ही एकवीस कोटीचा मानस घेतलेला आहे या वर्षभराचा. अशा भरपूर डनडील्स होत राहतील आणि मराठी उद्योजकांचं एकत्रीकरण होईल.
खराडीमधल्या जे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांचं आम्ही एकत्रीकरण परत असं करण्याचं मान केलेलं आहे. आम्ही दुसऱ्या गुरुवारी आणि चौथ्या गुरुवारी ही आमची मिटिंग असते. मिटिंगची एक खासियत अशी असते, ती सकाळी साडेसातला सुरू होते आणि साडेदहापर्यंत संपते. म्हणजे आपण आपल्या बिझनेससाठी वेळ देऊ शकतो. सकाळी लवकर उठायचं, मिटिंगमध्ये यायचं, चांगल्या लोकांबरोबर राहायचं, एक पॉझिटिव्ह वातावरण ठेवायचं आणि तिथून पुढे बिझनेससाठी परत जायचं. खूप चांगलं हे एक प्लॅटफॉर्म आहे. याच्यामध्ये M D P, L D P प्रकारे आपण डेव्हलपमेंट प्रोग्राम घेतो आणि खूप चांगल्या इथे आम्ही डनडील्समध्ये त्याचं रूपांतर करतो. आणि खरं तर सर, या एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्ममध्ये आज जो चॅप्टर लॉन्च झाला आहे त्याचा चेअरपर्सन म्हणून माझ्याकडे जी जबाबदारी दिली आहे, माझ्या सिनियर्सनी जे काही माझ्यावर विश्वास दाखवला आहे ते मी शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि खराडी आणि वाघोली लोक परिसरातली जे मोठे उद्योजक आहेत, मराठी उद्योजक, त्यांचं एकत्रीकरण करून चांगल्यात चांगला व्यवसाय, मोठ्या मोठ्या डनडील्स कशा करता येतील त्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन. धन्यवाद सर.